नहूम चॅप्टर 1. नहूम अध्याय 1. निनवेविषयीची देववाणी. नहूम एल्कोशकर याला प्राप्त झालेल्या दृष्टांताचे पुस्तक. परमेश्वर ईर्ष्यावान व झडती घेणारा देव आहे. परमेश्वर सूड घेणारा व क्रोधाविष्ट आहे. परमेश्वर आपल्या विरोध्यांचे पारिपत्य करणारा आहे. तो आपल्या शत्रूंविषयी मनात क्रोध वागवितो. परमेश्वर मंदक्रोध व महापराक्रमी आहे, तरी तो पाप्यास शासन केल्या वाचून राहणार नाही. परमेश्वर वादळात व तुफानात चालतो. मेघ त्याच्या चरणांची धूळ आहेत. तो समुद्रास दटावून आटवितो, सर्व नद्या कोरड्या करीतो. बाशान व कर्मेल त्याच्या पुढे म्लान होतात. लबानोनाचा फुलवरा कोमेजून जातो. त्याच्या पुढे पर्वत कंपायमान होतात व डोंगर विरघळतात. त्याच्या पुढे ही पृथ्वी, हा भूगोल व त्यावरील सर्व रहिवासी थडथड उडतात. त्याच्या रागापुढे कोण टिकणार? त्याच्या क्रोधाच्या संतापापुढे कोण उभा राहणार? त्याच्या संतापाचा वर्षाव अग्नीसारखा होतो. त्याच्या पुढे खडक फुटून त्यांचे तुकडे होतात. परमेश्वर चांगला आहे, विपत्काली तो शरणदुर्ग आहे. जे त्याजवर भाव ठेवितात त्यास तो ओळखितो. तो महापुराने निनवेच्या स्थानाचा नायनाट करील व तो आपल्या शत्रूंचा पाठलाग करून त्यास अंधारात उधळून लावील. परमेश्वराविषयी तुम्हाला काय वाटते? तो पुरापुरा अंत करील. विपत्ती दुसऱ्याने येणे नकोच.
ते गुंतागुंत झालेल्या काटेऱ्यांसारखे असले, ते द्राक्षारसाने मस्त झालेल्यांप्रमाणे असले, तरी ते वाळलेल्या धसकटाप्रमाणे भस्म होतील. परमेश्वराविरुद्ध दुष्ट संकल्प करणारा व अनिष्ट योजणारा असा एक तुझ्यातून निघाला आहे. परमेश्वर म्हणतो, ते मजबूत व असंख्य असले तरी त्यांचा उच्छेद होऊन ते नाहीतसे होतील. मी तुला पीडिले, पण आता पुढे पिडणार नाही. आता मी तुझवरील त्याचे जू मोडीन, तुझी बंधने तोडून टाकीन. परमेश्वराने तुझबद्दल अशी आज्ञा केली आहे की तुझ्या बीजाची पुनः पेरणी होणार नाही. तुझ्या दैवतांच्या मंदिरातून कोरीव व ओतीव मूर्ती मी नष्ट करीन. मी तुझी कबर तयार करीन, कारण तू हलका ठरला आहेस. शुभसंदेश आणणारा, शांती जाहीर करणारा असा जो, त्याचे पाय पर्वतांवर पहा. हे यहूदा, आपले सण पाळ, आपले नवस फेड, कारण यापुढे तुझ्यामधून दुष्ट पुरुष येणार जाणार नाही. त्याचा समूळ उच्छेद झाला आहे. नहूम चॅप्टर 2. नहूम अध्याय 2. चुराडा करणारा तुझ्यासमोर चढाई करून आला आहे. कोटाचे संरक्षण कर, मार्गाची टेहळणी कर. आपली कंबर कसून आपल्या सगळ्या बळाने सज्ज हो, कारण परमेश्वर याकोबाचे ऐश्वर्य इस्राएलाच्या ऐश्वर्याप्रमाणे पुन्हा स्थापित आहे. लुटारूंनी त्यास लुटिले आहे, त्यांच्या द्राक्षींची नासधूस केली आहे. त्यांच्या वीरांची ढाल तांबडी आहे. लढवय्ये किरमिजी पोशाख ल्याले आहेत. सज्ज होण्याच्या दिवशी त्यांच्या रथांचे पोलाद अग्नीसारखे चमकत आहे.
ते भाले इकडून तिकडे परजीत आहेत. रस्त्यातून रथ बेफाम चालले आहेत. सडकांवर ते एकमेकांवर आदळत आहेत. ते मशालीसारखे दिसत आहेत. ते विजेसारखे धावत आहेत. तो आपल्या सरदारांची पाहणी करीत आहे. ते वाटेने ठोकरा खात आहेत. ते उतावळीने तटाकडे जात आहेत. तेथे मोर्चा उभारिला आहे. नदीकडील दरवाजे खुले केले आहेत. राजवाडा कोसळला आहे. हुस्सब उघडी झाली आहे. तिला नागवून धरून नेले आहे. तिच्या दासी पारव्यांसारख्या घुमत आहेत व आपले ऊर बडवून आकांत करीत आहेत. निनवे पूर्वीपासून पाण्याच्या तळ्यासारखी होती, तरी आता ते पळून जात आहेत. थांबा हो थांबा असे ओरडतात, पण कोणी मागे वळून पाहत नाही. चांदी लुटा, सोने लुटा, सर्व तऱ्हेच्या शोभिवंत वस्तूंचा अमर्याद संग्रह आहे. ती रिकामी, शून्य व ओसाड झाली आहे. तिच्या हृदयाचे पाणी पाणी झाले आहे. तिचे गुडघे लटपटत आहेत. सर्वांच्या कमरेत कळा निघत आहेत. त्या सर्वांचे चेहरे फिक्के पडले आहेत. सिंहांची गुहा कोठे आहे? तरुण सिंहांची खुराक खाण्याची जागा कोठे आहे? जेथे सिंह, सिंहीण व सिंहाचा छावा ही फिरत असत व कोणी त्यास भेवडावीत नसे, ते ठिकाण कोठे आहे? सिंह आपल्या छाव्यांसाठी पुरेसे भक्ष्य फाडीत असे. आपल्या सिंहिणीसाठी सावजाचा गळा दाबीत असे. तो भक्ष्याने आपल्या गुहा, शिकारीने आपल्या गुंफा भरीत असे. पहा, मी तुजवर चालून येत आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. मी तिचे रथ जाळीन, त्यांचा धूर निघेल.
तुझ्या तरुण सिंहास तरवार नष्ट करील. मी पृथ्वीवरून तुझे भक्ष्य नाहीसे करीन. तुझ्या जासुदांचा शब्द यापुढे ऐकू येणार नाही. नहूम चॅप्टर 3. नहूम अध्याय 3. रक्तपाती नगरीला धिक्कार असो. कपट व खून यांनी ती भरली आहे. तिचे भक्ष्य मिळविणे थांबत नाही. चाबकाचा फटकारा, चाकांचा धडधडाट यांचा शब्द होत आहे. घोडे भरधाव पळत आहेत, रथ उसळत आहेत. घोडेस्वारांची दौड, तरवारींची चमक, भाल्याचे विजेसारखे चकाकणे होत आहे. वधिलेल्यांचा समुदाय, मृतांचा ढीग पडला आहे. मढ्यांचा हिशेबच नाही. लोक त्यांच्या मढ्यांवर ठोकर खातात. सुरूप व चेटकात निपुण अशा त्या वेश्येच्या बहुत व्यभिचारांमुळे हे घडले आहे. ती आपल्या व्यभिचारांनी राष्ट्रांचा, आपल्या चेटकांनी वंशांचा विक्रय करीते. पहा, मी तुजवर चालून येत आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. मी तुझे नेसण तुझ्या तोंडावर उडवून देईन, राष्ट्रास तुझी नग्नता दाखवीन, राज्यास तुझी लाज दाखवीन. तुझ्यावर हेंदर फेकून तुला तुच्छ करीन, तुला उपहास विषय करीन. आणि असे होईल की जो कोणी तुला पाहील तो तुझपासून पळ काढील आणि म्हणेल, निनवे उजाड झाली आहे, तिजसाठी कोण शोक करील? तुझे सांत्वन करणाऱ्यास कोठून शोधून आणू? नोआमोनापेक्षा तू श्रेष्ठ आहेस काय? ती नील नदीच्या फाट्यांमध्ये वसली होती. तिच्या सभोवती पाणी होते. नील नदी तिचा दुर्ग होती. पाणी हाच तिचा कोट होता.
कुशी व मिसरी यांचे तिला बल होते व ते अमर्याद होते. पुटी व लुबी यांची तिला कुमक होती, तरी ती हद्दपार झाली. तिला बंदिवान करून नेण्यात आले. तिची मुले रस्त्याच्या सर्व चवाठ्यांवर आपटून मारण्यात आली. तिच्या सरदारांवर चिठ्ठ्या टाकण्यात आल्या. तिच्या सर्व महाजनास साखळ्यांनी बांधण्यात आले. तू ही झोकांड्या खाशील, तू लपशील, तू शत्रूपासून आश्रयाचे स्थान शोधिशील. पहिल्या बाराच्या पिकलेल्या अंजिरांच्या झाडाप्रमाणे तुझे सर्व दुर्ग होतील. झाडे हलविली म्हणजे अंजीर खाणाऱ्याच्या तोंडी पडतात. पहा, तुझ्यात राहणारे लोक केवळ स्त्रिया आहेत. तुझ्या देशाचे दरवाजे तुझ्या शत्रूंना खुले झाले आहेत. अग्नीने तुझे अडसर खाऊन टाकले आहेत. वेढा पडणार म्हणून पाणी भरून ठेव. तुझे किल्ले मजबूत कर. चिखलात उतर. पायांनी गारा तुडीव. विटाळे हाती घे. तेथे तुला विस्तव खाईल. तुला तरवार नष्ट करील. ती तुला चाटून खाणाऱ्या टोळांप्रमाणे खाऊन फस्त करील. चाटून खाणाऱ्या टोळांप्रमाणे आपली संख्या वाढीव. झुंडींनी येणाऱ्या टोळांप्रमाणे असंख्य हो. आकाशातील ताऱ्यांपेक्षा अधिक सौदागर तू केले आहेत, तरी चाटून खाणारे टोळ त्यास नागवून उडून जातील. तुझे सरदार झुंडीनी येणाऱ्या टोळांसारखे आहेत. तुझे सेनापती टोळांच्या झुंडीसारखे आहेत. ते थंडीच्या दिवसात कुंपणात तळ देतात व सूर्योदय होताच पळून जातात. ते कोठे गेले ते कोणास कळत नाही. अश्शूरच्या राजा, तुझे मेंढपाळ झोपी गेले आहेत. तुझे सरदार स्वस्थ पडले आहेत.
तुझे लोक डोंगरावर पसरले आहेत, कोणी त्यास एकत्र करीत नाही. तुझी जखम भरत नाही, तुझा घाय असाध्य आहे. तुझी बातमी ऐकणारे सर्व तुझविषयी टाळ्या पिटतात, कारण ज्यास तुझी दुष्टता सतत जाचली नाही असा कोण आहे?